आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. महाराष्ट्र शासन पुरस्कारप्राप्त महासंघ सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं महाराष्ट्रातील सर्व पुरस्कारप्राप्त मान्यवरांचा मेळावा सव्वीस ऑक्टोबरला नगर शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. शिवसेना शिंदे गटाचे वैजनाथ वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा पार पडलाय. स्वातंत्र्य सैनिक प्रामाणिक सर्व पुरस्कारप्राप्त व्यक्तींसह दरमहा वेतन पेन्शन पंधरा हजार रुपये चालू करण्यात यावी. पुरस्कार व्यक्ती मयत झाल्यास ती पेन्शन त्यांच्या वारसदाराच्या पत्नीला द्यावी. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व S T buses Shivshahi, Shivneri, Hirkani, Shivai, sleeper coach अशा एस टी बसमधून पुरस्कारप्राप्त व्यक्ती त्यासोबत एका सहकार्याला विनामूल्य प्रवास मिळावा. मंत्रालयात प्रवेश पास एक वर्षाचा मिळावा. रेल्वे प्रवास मोफत करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं केंद्र सरकारकडे प्रस्ताव ठेवून रेल्वे प्रवास मोफत द्यावा अशा विविध मागण्यांसाठी हा मेळावा आयोजित केला गेला. या सर्व मागण्या वाघमारे यांच्यासमोर मांडल्या गेल्या. कार्यक्रमाची सुरुवात सर्व महापुरुषांना अभिवादन करून झाली. यावेळी आलेल्या मान्यवरांचं स्वागत जिल्हाध्यक्ष काशीनाथ सुलाखे पाटील यांनी केलं, तर प्रास्ताविक नामदेवराव चांदणे यांनी केलं. सूत्रसंचालन बाबासाहेब शेलार यांनी केलं. यावेळी संस्थापक अध्यक्ष वैजनाथ वाघमारे यांच्या उपस्थितीमध्ये ज्येष्ठ नेते नामदेवराव चांदणे यांची महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदासाठी घोषणा केली गेली आणि सर्वांनी टाळ्या वाजवून त्याला अनुमती दर्शवली.
हा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या तमाम ज्या वंचित घटकातल्या लोकांना महाराष्ट्र शासनाने जे समाजभूषण, समाजनायक, दलित मित्र, दलित उत्थान, दादासाहेब गायकवाड, अण्णाभाऊ साठे या नावानं जे जे काही पुरस्कार दिलेत आणि त्यांना प्रोत्साहित केले, अशा लोकांची आज जी गरिबी आहे ती ज्या शासनानं दिले पुरस्कार ती बघायला तयार नाही. त्यांचं वय झालेलं आहे, त्यांना आजार आहे, बीपी आहे, शुगर आहे. मग अशा लोकांसाठी यांचं काय करणार तुम्ही? फक्त पुरस्कार देणं म्हणजे शासनानं या लोकांवर उपकार केलाय का? किंवा ज्या समाजामध्ये या लोकांना पुरस्कार दिलाय त्या समाजावर उपकार केलाय का? असं नाही. या समाजातल्या ज्या लोकांना आपण पुरस्कार दिलाय त्या लोकांची उर्वरित जे आयुष्य आहे ते आयुष्य चालवण्यासाठी आपण माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्यानंतर आपण माननीय शिंदे संजय शिरसाट साहेब, माननीय सरनाईक साहेब, आपण यांच्याशी चर्चा करून या लोकांना आपल्याला एस टीचा विषय असेल किंवा यांना महिना कसा मानधन दिला जाईल, ही माणसं उभी राहिली पाहिजेत. कारण या माणसाने बाबासाहेबांचे विचार, अण्णाभाऊंचे विचार, लहुजींचे विचार, अहिल्यादेवींचे विचार, महात्मा फुलेंचे विचार या समाजामध्ये पसरलेले आहेत. त्यांच्या मोडक्या तोडक्या शब्दामध्ये त्यांच्या त्यांच्या जसे त्यांच्याकडे जे विचार आहे, जे शिक्षण आहे, त्यातनं त्यांनी हा महाराष्ट्रातला समाज उभा केला. आणि ही लोक जर लोक नसती तर गाव गल्लीमध्ये इथं निळे झेंडे पण दिसले नसते, बाबासाहेबांचा विचाराचा प्रचार प्रसार बी झाला नसता आणि आमच्यासारखा एखादा वकीलही झाला नसता. आम्ही वंचित आणि सामान्य कुटुंबातली माणसं आहोत. ही जी माणसं आहेत, जे बोबडे बोलणारी माणसं आहेत, हे जी जी माणसं कष्टानं परेशान झालेली माणसं आहेत, त्यांच्या अंगाचा घामाचा वास येतो, अशा लोकांना सन्मानित जे केले महाराष्ट्र शासनानं, या लोकांना पुन्हा एकदा मान सन्मानाचं आणि पूर्ण चांगल्या आरोग्याचं जीवन देण्याच्या संबंधाने मी महाराष्ट्र शासनाचा पाठपुरावा करण्यासाठी या निमित्तानं इथं बैठक आणि मेळावा आयोजित केलेला आहे.
या मेळाव्याचा एकच उद्देश आहे की पुरस्कृत प्राप्त व्यक्ती हे वयोवृद्ध झाल्याने त्यांना कुठलाही आता कामधंदा व्यवसाय करू शकत नाही. त्यासाठी आम्ही माननीय वाघमारे साहेब अध्यक्ष यांना विनंती केलेली आहे की शासनाच्या माध्यमातून उप उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या माध्यमातून पुरस्कार व्यक्तींना पंधरा हजार रुपये मानधन देण्यात यावा. पुरस्कार व्यक्ती मयत झाल्यास ती पेन्शन त्यांचे वारसदार पत्नी असेल किंवा कोणी असेल त्यांना देण्यात यावी. आणि दुसरा मुद्दा आहे की महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात जी बसेस आहेत या बसेस सर्व बसेसमध्ये यामध्ये शिवशाही असेल, शिवनेरी असेल, स्लीपर आहेत, स्लीपर कोच आहे आणि आता इलेक्ट्रिशियल बस झाली निघालेली आहे. या बसमध्ये पुरस्कार व्यक्ती व त्यांचे सोबती यांना विनामूल्य प्रवास मिळावा. दुसरं की वयोवृद्ध असल्याने या मंत्रालयामध्ये गेल्यानंतर दोन दोन तीन तीन तास लाईनीमध्ये उभा राहावं लागतं, तर आम्हाला एक वर्षाचा पास देण्यात यावा. आणि वयोवृद्ध असल्याने ते शासनाने पुरस्कृत व्यक्तीचा विमा विमा काढून त्याचा औषध उपचाराचा खर्च पुरस्कृतीचा करावा. रेल्वेचा प्रवास आम्हाला देण्यात यावा यासाठी महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारने प्रस्ताव पाठवून मागणी मंजूर करावी आणि वर्षातून एक किंवा दोन वेळेस आम्हा पुरस्कार्थींना विमान प्रवास मिळावा अशी मागणीचं निवेदन आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचे समन्वयक माननीय ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे यांच्या यांच्याकडे सुपूर्द केलेलं आहे.
समाजाचा पुरस्कार मिळाला. सर्व त्याच्यामध्ये सर्व अण्णाभाऊ साठे असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, सर्व दलित मित्रांना जो पुरस्कार मिळाला आहे त्या पुरस्काराबरोबर जे सुरुवातीला दहा हजार रुपये प्रमाणे पंचवीस हजार रुपये प्रमाणे पैसे मिळाले, परंतु हे कार्यकर्ते त्यांना कुठलाही आधार नसताना समाजसेवा करून तो पुरस्कार मिळाला, परंतु कुठल्याही कार्यक्रमाला एस टी फुकट आहे, परंतु त्यांना कुठल्याही त्यांच्याजवळ काही नसताना सुद्धा त्यांना येण्या जाण्यासाठी खर्चण्यासाठी फक्त पंधरा हजार रुपये जसं महिलांना मिळाले त्याच पद्धतीने या पुरस्कार व्यक्तींना पंधरा हजार रुपये मिळावा अशी सर्वांच्या पुरस्कार व्यक्तीच्या वतीने आम्ही सर्व पुरस्कार व्यक्ती एकत्र येऊन हे तिसरी वेळ आहे मीटिंग घ्यायची आणि शिंदे साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आज कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून वाघमारे जे आम्हाला लाभले ते शिंदे साहेबांच्या जवळचे आहेत, म्हणून आम्ही त्यांची तारीख घेऊन आजचा हा कार्यक्रम आम्ही त्यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडलाय. मित्रांनो, बाकीच्यांना सर्वांना पुरस्कार मिळालेले आहेत, परंतु काहींनी पुरस्कार सर्व्हिस करून घेतलेले आहेत, पण ज्यांनी पुरस्कार ओरिजिनल काम समाजसेवा करून पुरस्कार मिळालेले आहेत त्यांच्याजवळ आज एक रुपया सुद्धा नाही. त्यांना आम्ही निमंत्रण दिलं तर ते एस टीने येऊ शकतो, पण चहा प्यायला त्यांच्याजवळ दहा रुपये नाहीत. आज तुम्ही लाडक्या बहिणी म्हणून त्यांना पंधरा हजार रुपये दिले. आज बाहेरच्या राज्याचे इलेक्शन चालू आहे, त्यांना सुद्धा त्या महिलांना सुद्धा दहा हजार दहा दहा हजार रुपये आमच्या नगर जिल्ह्यामध्ये जे बिहारी लोक आहेत त्यांना त्यांच्या मोबाईलवर पोहोच झालेले आहेत. परंतु आम्ही जे समाजसेवा करून आम्हाला फक्त पुरस्कार आणि एस टी आणि ती सुद्धा लाल परीच, बाकीच्या गाड्यामध्ये आम्हाला बसू देत नाहीत. तेवढा पूर्ण शासनाने आमचा विचार करून आम्हाला सगळ्या एस टीमध्ये प्रवास द्यावा आणि इथून पुढं केंद्र सरकारला एक आमचं निवेदन पाठवून रेल्वेमध्ये सुद्धा आम्हाला मानधन मिळून रेल्वे सुद्धा रेल्वे सुद्धा मध्ये प्रवास मिळावा अशी विनंती करून आजचा हा कार्यक्रम सर्व समाजाच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने, सर्व दलित मित्रांच्या वतीने नगर जिल्ह्यामध्ये आम्ही पार पाडतो आणि त्यांना सर्वांनी आम्हाला साथ दिली. धन्यवाद.
मागितल्याशिवाय मिळत नाही, रडल्याशिवाय आई सुद्धा पाजित नाही. तशाच पद्धतीने आता आपल्याला संघटन झालेलं आहे. बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलेलं आहे की हे आपल्याला जर काही मिळवायचं असेल तर सन्माननीय वैजनाथ वाघमारे साहेबांच्या नेतृत्वाखालीच काहीतरी मिळेल, कारण ते ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतात असं महाराष्ट्राला भरभरून गेल्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये, राज्य वर्षामध्ये ज्या सन्माननीय आपले शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना सर्वसामान्यातल्या सामान्य माणसाला भरभरून देण्याचं काम ज्यांनी केले त्यांच्याच हातून हे आपल्याला मिळणार आहे अशी अपेक्षा आपल्या सर्वांना आहे. म्हणून मित्र, आपण राज्यस्तरीय का इथून पुढे कार्यक्रम केला पाहिजे. मला तर अति अति असं होऊ नये, परंतु मी माझ्या वतीने किंवा नगर जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्याचा महासंघाचा अध्यक्ष म्हणून अशी विनंती करेल आपल्या सर्वांना की राज्याचे राज्याध्यक्ष म्हणून सन्माननीय वाघमारे साहेबांनी जबाबदारी स्वीकारावी, आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पुढील काळामध्ये त्यांनी राज्य कार्यकारिणी तयार करून ते सांगतील त्या पद्धतीने आपण राज्यभर काम करूया.
यावेळी अण्णा धकाटे, शंकर तडाखे, राजेंद्र मोहिते, भगवान गोरखे, कडूबाबा लोंढे, सुनील सकट, पोपट पाथरे, अशोक भोसले, सुनंदा चांदणे, किसन शिंदे, सुमन खरात, कल्पना सूर्यवंशी, आरती सकट, वैद्यनाथ सुरनर, दिलीप सोळसे, लक्ष्मण तिकटे, शारदा शिंदे, स्वाती काळे, सुदाम आवाडे, शेषराव करखेलीकर, राजू खंडझोडे, विजय पारेकर, दिनकर लांडगे, पोपट वाघ, भगवान जगताप यांसह नाशिक, पुणे, लातूर, वाशिम, उदगीर, कोल्हापूर, इचलकरंजी, सातारा, मुंबई यांसह राज्यभरातून पुरस्कारार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.